50 वर्षांपासून एकच गुणगान गाणाऱ्यांची पारंपरिक दिशा सोडून युवकांनी प्रगतीच्या दिशेनं, नवीन वाटचालीच्या दिशेनं, नवीन नवीन उद्योगधंद्यांच्या दिशेनं आणि नवीन पॅटर्नच्या दिशेनं जायचं की नाही हे ठरवावं लागेल. मला संधी दिल्यास समाजकारण, राजकारणाबरोबरच मी युवकांना उद्योगधंद्यांच्या दिशेनं नेईल, अशी ग्वाही देत सिद्धांत नवले यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. नेवासा तालुक्यातल्या भेंडा खुर्द येथे सिद्धांत नवले मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित नेवासा तालुक्यातील युवकांचा संवाद मेळावा नेवासा तालुक्यातील युवकांच्या संवाद मेळाव्यात उद्योजक सिद्धांत नवले बोलत होते. रामकृष्ण नवले, रवींद्र नवले, पंढरीनाथ फुलारी, सुनील गव्हाणे, हिरामन साळवे, राजेंद्र चिंधे, नामदेव शिंदे, सुजित गोरडे, सरपंच दत्तात्रय शिरसाट, डॉक्टर लहानू मिसाळ, सुनील गव्हाणे, मंगेश नवले, पिंटू वाघडकर, ईश्वर गोत्राळ, अशोक साळवे, संतोष महापूर, सर्जेराव खरात, कृष्णा दरंदले, दत्तात्रय गडाख, शिवाजी शिरसाट, शरद शिरसाट, भगवान शेजूळ, चंदू गव्हाणे, भाऊसाहेब गदाई, राजेंद्र वाघडकर, संजय साळवे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. नवले पुढे म्हणाले की मी कृषी पदवीधर आहे आणि वडील आणि आजोबांचा मला आग्रह होता की गुजरातमध्ये कंपनी घेतलेली आहे, मी गुजरातमध्ये राहून व्यवसाय केला पाहिजे. परंतु माझी नाळ ही व्यवसायाशी असली तरी तो व्यवसाय हा नेमका ग्रामीण भागातला आहे, त्यामुळे माझी नाळ ग्रामीण भागाशी जोडली गेली आहे. परिसरात फिरत असताना जाणवत गेलं की इथं मोठमोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला उत्तर पाहिजे. व्यवसाय समाजकारण करताना अनेक प्रश्न लक्षात आले. ते प्रश्न सोडवण्यासाठी परिसरात सामाजिक दृष्टीनं सक्रिय व्हायचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. सगळ्यांची साथ जर भेटली तर आपण निश्चितच मोठं काम करू, असा आशावाद देखील व्यक्त केला.
पार्श्वभूमी अशी आहे, सर्वांनी उल्लेख केला, पण सर्वप्रथम मी एक कृषी पदवीधर आहे आणि वडील हे पहिले शेती करायचे, शेती ते ते कृषी व्यावसायिक झाले आणि आता ते एक उद्योगपती आहेत. हे सगळं पार्श्वभूमी असताना त्यांचा मला आग्रह होता, त्यांनी गुजरातमध्ये एक कंपनी अक्वायर केलेली आहे, त्यांचा आग्रह होता, अण्णांचा आग्रह होता का तुम्ही गुजरातमध्ये राहून व्यवसाय केला पाहिजे, पुढच्या गोष्टी तिकडे आपण वाढवल्या पाहिजे. परंतु परिसरात फिरत असताना माझी नाळ ही व्यवसायाशी आणि व्यवसाय हा नेमकं ग्रामीण भागातला, तर माझी नाळ ही ग्रामीण भागातच जुडली. परिसरात फिरत असताना नवरात्री निमित्त असेल, गणपती निमित्त असेल किंवा मित्रपरिवाराकडे असेल, मला जाणवत गेलं की इथं मोठे मोठे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला उत्तर म्हणून माझ्याकडे काही नसायचं. जर गोंडेगावचे लोक आलतात, ते म्हटले की गोंडेगाव मसलेचा रस्ताच नाही, पण मी काय प्रयत्न करू शकतो? कारण मी एखाद्या व्यक्तीकडे जर गेलो की शेवटी ते काम त्याच्या हातात असायचं. कुठं कुठं दिघीची नवीन ग्रामपंचायतची इमारत झालेली आहे, त्याच्यासाठी पण आपण झेडपीतनं प्रयत्न केले, भाऊराव ब्राह्मणांना माहिती आहे.
असे अनेक अनेक समस्या मला येत गेल्या त्या या त्या फिरण्यातूनच जाणवायच्या आणि ते उत्तर कुठेतरी मला द्यायला मी कमी पडायचो, कारण ते काम माझ्या हातात नसायचं, ते मला कुठेतरी पुढं बोलावं लागायचं, नाव वापरावं लागायचं, 2-3 फोन वापरावं लागायचे आणि तरी सुद्धा तसले काही कामं होत नसायचे. तर कुठेतरी जाणवलं की काहीतरी आपल्याला एक रस्ता लागेल, काहीतरी एक उत्तर लागेल या प्रश्नांना. आणि खऱ्या अर्थाने त्यातून मी चाचपणी करायला लागलो की आपण समाजकारण करत होतो, पुढचं पाऊल उचललं पाहिजे का? भाषणात तर अगदी तुम्ही तिकिटापर्यंत गेले, पण तसं तर काही नाहीये. मी सामाजिकरित्या आपल्या या गटात, आपल्या या परिसरात सक्रिय व्हायचाच निर्णय घेतलेला आहे. सक्रिय हा वेगवेगळ्या दृष्टीने आहे, सामाजिक दृष्टीने देखील आहे, राजकीय दृष्टीने आहे, परंतु त्यात तुमच्या सगळ्यांचं मार्गदर्शन, तुमच्या सर्वांची साथ ही नक्कीच मला या ठिकाणी लागेल.
पंढरीनाथ फुलारी, किशोर मिसाळ, दादा गजरे, सुनील गव्हाणे, राजेंद्र चिंधे, प्रवीण खरात, अजित गोरडे, दिवाकर वाघडकर, पोपट हजारे, सुरेश धनवडे, रोहित रुईकर, रामदेव शिंदे, आदेश जावळे यांनी मनोगत व्यक्त करून सिद्धांत नवले यांनी निवडणूक रिंगणात उतरावा असा आग्रह धरला. हरिभाऊ नवले यांनी प्रास्ताविक केलं तर गणेश चौधरी यांनी सूत्रसंचालन केलं. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.